आहे.
त्याच्याशिवाय अधिकार आहे का?
ठेकेदारांना सरळ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगते की आमदारांना भेटा, आमदारांना भेटा. जे लोक बिलोमध्ये गेले आहे ठेकेदार, हा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ठेकेदारांना सांगते की आमदाराला भेटा.
त्यांना सांगते, एक्झिक्युटिव्ह सांगते.
हां, असं सांगा ना समजून अशा भाषेत.
हा R M C readymade concrete प्लांटला तांत्रिकरित्या चिलिंग प्लांटची आवश्यकता असते आणि ते चिलिंग प्लांट ह्या जे आता पाचशे कोटीचे हे जे कामं बजेटमध्ये आलेले आहे, याच्या कागदपत्रामध्ये ह्या ज्या काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे त्याच्यामध्ये चिलिंग प्लांट आणि स्काडा आणि परत त्याच्यानंतर एक पेवर आहे, जे पेवर इथे कोणत्याच ठेकेदाराजवळ नाही आहे. अशा रीतीच्या कंडिशन टाकून यांनी टेंडर फ्लोट केले होते पी डब्ल्यू डीनी. टेंडर फ्लोट केल्यानंतर ह्या टेंडरमध्ये छोटे मोठे ठेकेदार कोण कोणी बसणार नाही ह्या दृष्टिकोनातून यांनी ह्या अटी शर्ती ह्या जे काही टाकल्या त्या टाकल्या. टेंडरचे कागदपत्र तपासणी करण्यासाठी डेप्टी इंजिनियर यांना नियुक्त केल्या जाते की यांची ही मशीन आहे का जागेवर, ही त्या नावाने क ज्याच्या नावाने यांनी टेंडर म्हणजे प उघडलेलं आहे ते त्याच्या नावाने बिल आहे का, कारण हे कोणाची भाड्याने किंवा कोणासोबत ॲग्रीमेंट करून घेतलेलं मशिनरी चालत नाही, ही त्या ठेकेदाराची ओन मशिनरी पाहिजे असते. त्याच्यामध्ये जेवढे काही आज म्हणजे ह्या कामामध्ये जेवढे काही ठेकेदारांनी काम घे काम भेटलेलं आहे त्या एकाही ठेकेदाराजवळ स्वतःची मशिनरी आहे नाही.
चिलिंग
चिलिंग प्लांट हा सुद्धा आहे नाही. स्काडा स्काडाचं असं असतं की ज्यावेळेस ते लोड निघते त्या त्या लोडमध्ये किती सिमेंट आहे, किती पाणी आहे, काय टेम्परेचर आहे, हे सर्व ते त्याच्यातून स्लिप निघते आणि हे डेप्टी इंजिनियरच्या मोबाईलवर ते सर्व जाते की इथून लोड निघाला आहे, हे झालेलं आहे, सर्व पूर्ण त्याला त्या स्काडामधून ते माहीत माहीत पडते, त्याला मेसेज जाते, सर्व जाते.
का मशीनच नाही.
ह्या मशिनरी
चिलिंग प्लांट नाही आहे, पण रेडीमेड मिक्सिंग प्लांट आहे.
आर आहे, पण आर एम सी प्लांटला ज्या काही
अनुषंगिक पाहिजे.
पण पण एक त्यात नियम असा आहे की तीस किलोमीटरच्या आत पाहिजे.
अनुषंगिक पाहिजे मिनिमम तीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असावे नाही, कारण की मग तो ते जर तीस किलोमीटरच्या जास्त जर अंतर असलं तर ते कॉन्क्रीट ते घ घट्ट होऊन जाते. त्याच्यामुळे टेक्निकली ते तीस किलोमीटरच्या बाहेर हे आर एम सी प्लांट नसावा, परंतु या याच्यामध्ये हे
नसावा का असावा?
नसावा, तीसच्या आत पाहिजे.
तीस किलो तीसच्या आत पाहिजे, तीसच्या आत पाहिजे, तीस किलोमीटरच्या वर नसावा.
हां, मी तेच म्हणतो, नसावा, वर नसावा.
यांच्या डेप्टी इंजिनियर एक्केचाळीस किलोमीटर लिहिलं तरी टेंडर ओपन झालं.
डेप्टी इंजिनियरनी जी काही कागदपत्र तपासून दिली, हे कागदपत्र आम्ही तिथे पाहणी करण्याकरता गेलो असताना तिथे आर एम सी प्लांट होता, पण प्लांटही बंद होता. जो रस्त्याचं काम, कारल्या रस्त्याचं जे काम चालू झालं ते हिंगणघाट कडून तिकडून कुठून तरी ते मटेरियल आणून ते काम करण्यात आलं आणि ज्या तांत्रिक पेवर मशीन पाहिजे, ज्या काही मशिनरीज पाहिजे, जे काही इंजिनियर त्यांना पाहिजे आहे ते सर्व तिथे त्या कामावर हजर नव्हते. अशा पद्धतीचे चुकीचे कागदपत्र जोडून टेंडर मॅनेज करण्याचं काम वर्धेचे शासकीय विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर करत आहे आणि त्यांचे सर्व सहकारी.
आणि त्याचे सगळे सहकारी होते.
आम्ही चीफ इंजिनियरलाही मागणी केली आणि व्हिजिलन्सलाही मागणी केलेली आहे की ह्या कामामध्ये जे काही कागदपत्र यांनी जोडलेले आहे हे चारशे बीसीपणा करून त्या सर्व कागदपत्राची शहानिशा करावी, त्यांचं बिल तपासावं, त्याचा चेसिस नंबर जे काही त्याचा मशीनचा नंबर असते तो त्या बिलामध्ये तपासण्यात यावा आणि त्या मशिनरी खरोखरच तिथे आहे का आणि त्या स्वतः ज्या ज्या ज्याच्या नावाने टेंडर निघाला त्या त्या मालकाच्या नावाने त्या मशिनरी आहे का, ह्या सर्व कागदपत्राची तपासणी करण्यात यावी. हा याच्यामध्ये फार मोठा घोळ झालेला आहे. तीस तीस पर्सेंट बिलो हे कामं जायला पाहिजे होते, ॲक्च्युली ते कामं तीस पर्सेंट बिलो न जाता ॲट पार सी एस आर रेटनी हे कामं जाऊन राहिलेले आहे, ज्याच्यामध्ये शासनाचा आणि जनतेचा दीडशे कोटी रुपयाचा नुकसान झालेला आहे. आणि हे सर्व कामं मॅनेज करण्याची ही जी पद्धत आपल्या पी डब्ल्यू डी विभागामार्फत चालू आहे, ह्या पद्धत गेल्या अनेक एक दोन वर्षापासून ह्या पद्धतीला आळा कुठेतरी बसला पाहिजे.
एक वर्ष
ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि हे आम्ही जनतेसमोर आणि सर्व पत्रकार प्रतिनिधींसमोर ह्या सर्व गोष्टी मांडत आहोत.
किती?
हे दोनशे कोटीचे पाचशे कोटीचे कामं आहे, हे ॲक्च्युली हे सगळं बांधकाम विभागाच्या अधिकारात काम असते. आता पा पाहिलं सिंचन घोटाळा झाला, नेते सुटले पण अधिकारी जेलमध्ये गेले, अधिकाऱ्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. तर या अधिकाऱ्याला समजायला पाहिजे की आपण हे कामं कसे मॅनेज केले पाहिजे. खोटे कागदपत्र देऊन या शेवट आमच्या खासदाराला पत्र लिहून पुढाकार घ्यायला लागलं की या नियमबाह्य कामं अटी शर्ती जे टाकून राहिले ते टाकणं बंद करा. आतापर्यंत आमचा कोणी वाली नव्हता, आता आम्हाला खासदार मिळाला आहे, त्यांच्या मार्फत हे पण मागणी आम्ही त्यांच्या मार्फत राबवू. आणि आम्ही ज्या चीफ इंजिनियर भेटून सगळी बाजू सांगितली, त्यानं कपाळावर हात मारला. त्यांनी तात्काळ व्हिजिलन्सला हे इन्क्वायरी करायला सांगितली. आम्ही व्हिजिलन्सच्या एसीला पण भेटलो, ती म्हणे मी मंगळवारी येऊन इन्क्वायरी करेन, तुम्हाला पण बोलवीन, तुमच्या जवळ जे जे डॉक्युमेंट शक्य असेल ते आम्हाला उपलब्ध करून द्या. दुसरी गोष्ट
कोण आहे विजिलन्स?
गाडे बने मॅडम, आज जगवण्याचं काम झालं. त्यानंतर जे आमचे पदवीधर हे आमच्याकडे लोक, शेखरभाऊकडे लोक आले पदवीधर ग्रॅज्युएट, यांना एक वर्षात कामच नाही दिले, एक पण टेंडर पण नाही काढले, यांना मीटिंग पण नाही घेतली. आम्ही जे चीफ इंजिनियर सांगितलं त्यांनी स्पीकर फोन ऑन करून ईला विचारलं का तू वर्षभरात बाबा मीटिंग का नाही घेतली, त्यांना नाही घेतली. त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं का तीस जुलैला मीटिंग घेऊन यांना काम अलॉट कर.
सोसायटीवाले आणि बेरोजगार लोक.
म्हणजे यांना पोरबा आहे ना, यांना पोट नाही का? मोठ्याच लोकांना पोर पोट न पोरबा आहे का? किती पोट त्याचे भरणार?
आज सेलूमध्ये जे काम चालू आहे, सेलूच्या चौकातला जो उड्डाणपूल तोडला आणि तिथं जे काम भेटलं, एक कोणी बालाघाटचा किंवा नागपूरचा कोणी ठेकेदार आहे, त्याच्याजवळ काहीच मशिनरी नाही आहे वर्धा जिल्ह्यात, कुठंच प्लांट नाही आहे, काही नाही आहे.
मशिनरी नाही,
वर्धेच्या एका लोकल ठेकेदारासोबत त्यांनी नोटराईज ॲग्रीमेंट करून ते जोडलं, जे की ते चालत नाही.
ते चालत नाही.
अशा पद्धतीच्या लोकांना यांनी कामं दिलेले आहे आणि याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ते सर्व कागदपत्र तपासणी करण्याची मागणी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी की खोटे कागदपत्र दिले, त्याच्यामध्ये अधिकारीसुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसुद्धा सामील आहे, डेप्टी इंजिनियरसुद्धा सामील आहे. ज्यांनी त्या कागदपत्राला अप्रूव्ह केलं, त्यांनी दाखवलं की इथे इथे ह्या मशिनरी आहे आणि ह्या, आणि आम्ही स्पॉट पंचनामा केला त्यावेळी पिंपळखुट्याला, तर तिथं तिथं चिलिंग प्लांट नव्हता, फक्त एक आर एम सी प्लांट होता, तोही बंद अवस्थेत होता.
त्याला लिहून दिलं काहीच नाही म्हणजे ही बंद आहे.
आणि ज्या ज्यावेळी आम्ही तिथं व्हिजिट केली त्यावेळी इकडे काम चालू होतं, तर त्या प्लांटमधून ते काम चालू नव्हतं, तर ते कुठून हिंगणघाटमधून कुठून तरी ते काम हे होऊन राहिलं होतं. म्हणजे दा कागदपत्रामध्ये दाखवते पिंपळखुटा आणि मटेरियल आणते हिंगणघाट आणि तिकडून कुठून तरी, जेव्हा की ते तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये राहायला पाहिजे,
याच्यामध्ये स्वतःचा प्लांट असायला पाहिजे, त्याच्या प्लांटून एक
ॲग्रीमेंटमध्ये आहे.
याच्यावरती आम्ही एस सीला दिलं, ते कारवाई करा. जर कारवाईला आम्ही समाधान तर आम्ही वेळ अहवालानं समाधान नाही झालं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही आरोपी करू.
हे पाचशे कोटीचं काम
सौंदर्यीकरणाचं काम आणि रेलिंगचं काम इथून आंबेडकर चौकापासून तर बजाज चौकापर्यंत काम आहे.
अठरा कोटीचं
ज्या काम ज्या ठेकेदाराला कामाचे अनुभव नाही आहे, त्यांनी ते कामं केलेले नाही आहे, अशा त्यांच्या म्हणजे वर्क ऑर्डरमध्ये त्यांनी इकडचे तिकडचे असे कामं म्हणजे बाय खोटे म्हणजे त्यांनी हे पत्र आणले आहे, जोडलेले आहे, जे स्वतः कधी कामं केले नाही, ज्याच्यामध्ये जेव्हा की टेंडरमध्ये म्हटलं आहे की यांना कामाचा अनुभव पाहिजे, तर असेही ठेकेदारांना यांनी कामं दिलेले आहे.
जे आता एकशे छप्पन कोटी आले, ज्याचा आता बेटा खुर्च्या लावला, खुर्च्या बेटा
वन साईड पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये सिमेंट रस्त्यांना दोन्हीकडे जो स्लोप पाहिजे तो स्लोप सुद्धा त्यांनी टाकलेला नाही आहे. पाणी एका साईडनी पूर्ण जमा होतो, सेंटरमध्ये पाणी जमा होऊन होतो.
सेंटरमध्ये सेंटरमध्ये जमा
बांधकाम विभागामार्फत सन दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस चोवीसमध्ये जी काही कामं निघाली, बी ओ क्यू बजेट अंतर्गत पाचशे कोटीची कामं निघालेली आहे. त्या कामामध्ये जे ज्या ठेकेदारांनी जे टेंडर प्राप्त केलेले आहे, निविदा म्हणजे ज्यांना वर्क ऑर्डर मिळाले आहे, त्या ठेकेदारांनी खोटे प्रकारचे कागदपत्र, फॅब्रिकेट डॉक्युमेंट्स देऊन कागदपत्र टेंडर मिळवलेले आहे. जेव्हा की मशिनरी ह्या स्वतःच्या पाहिजे, त्या मशिनरीमध्ये जे काही टेक्निकली जसं आता आर एम सी प्लांट आहे, तर आर एम सी प्लांटला चिलिंग प्लांट पाहिजे, स्काडा पाहिजे, जे ज्या जे पेवर त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे टेंडरमध्ये ते पेवरसुद्धा त्यांचं तिथे आहे नाही. आणि अशा अनेक त्रुट्या त्या आहे ज्या त्या लोक फुलफिल केलेले नाही आहे आणि त्यांचे कागदपत्र शंभर टक्के पूर्ण बोगस आहे. काही कागदपत्र असेल पण काही कागदपत्र पूर्ण बोगस आहे. हे सर्व याच्यासाठी करावं लागलं या बी अँड सी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला की काही विशिष्ट प्रकारच्या मर्जीतल्या लोकांना ठेके मिळवून देण्यासाठी आणि लोएस्ट टेंडर जाऊ नये, जे की म्हणजे तीस तीस पर्सेंट पहिले बिलो जात होतं ते आता सी एस आरच्या ॲटपार रेटनी जाऊन राहिलेले आहे आणि त्या विशिष्ट मस्जिदल्या लोकांना लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून ते टेंडर देण्यात येते आणि त्याच्यामुळे हा सर्व जो काही भ्रष्टाचार चालू आहे डेप्टी इंजिनियरपासून तर खालचे सर्व एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत, ज्यांनी हे कागदपत्राची तपासणी करायला पाहिजे टेंडर खुलल्यानंतर की खरोखरच फिजिकली ते कागदपत्र तपासायला पाहिजे की हे कागद जे ज्यांनी दिले आहे ते मशिनरी आहे का नाही, ते मशिनरीचे नंबर हे ते सर्व तपासले पाहिजे. हे न तपासता त्यांनी त्यांना ओके करून दिलेलं आहे आणि त्या ओकेच्या बदल्यात खोके झालेले आहे. त्यामुळे आता हे आम्ही मागणी करत आहे की सुशिक्षित बेरोजगारांना यांनी गेल्या एक वर्षापासून कामं दिले नाही, सोसायटीच्या लोकांना कामं दिलेले नाही. तर एक वर्षापासून हे सर्व लोक माझ्याकडे आले, आम्ही त्याच्या म्हणण्यावर ह्या सर्व त्यांनी ज्या काही अटी ज्या टेंडरमध्ये आहे त्याच्या त्रुट्या सांगितल्या, त्या त्रुटीच्या आधारे आम्ही chief engineer S C vigilance यांना पत्र दिले की आपण स्वतः येऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी करावी, मशिनरीची पाहणी पा करावी, त्यांचे कागदपत्र तपासावे. जर कागदपत्र खोटे आढळत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यावा करण्यात यावा, जे का म्हणजे शासनाचे अधिकारी असो किंवा ठेकेदार असो, सगळ्या दोघांवरही शासन व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पुढचा तुमचा पवित्रा काय असतो?
बिना कोणाच्या हे आपल्याच जिल्ह्यात चालू आहे. मी S C chief engineer चीफ इंजिनियरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तिथे मला रामटेकचे काही ठेकेदार भेटले.
नागपूरला गेलो, दहा टक्के पंधरा टक्के
मी त्यांना विचारलं की बाबा तुमच्या इथे असं आमदारा किंवा कोणाच्या माध्यमातून असे काम नाही नाही म्हणे, आमच्या इथे डायरेक्ट आम्ही ओपन म्हणे आहे म्हणे वीस पंचवीस पंधरा वीस टक्के बिलोमध्ये जाऊन आम्ही कामं घेतो म्हणे.
ओपन आहे म्हणे, वीस टक्के पंचवीस टक्के बिल आहे. याच्यावर याच्यावर जर कार आम्ही न्याय आम्ही न्यायालयात जाऊ, दोषी अधिकारी कारवाई करायला,
हे जर ह्याच्यामध्ये जर यांनी जर कारवाई केली नाही तर आम्ही याच्यासाठी न्यायालयात सुद्धा दाद मागू, त्या पद्धतीचे कागदपत्र आम्ही जमा करून राहिलो.
म्हणजे याच्यानंतर जिल्ह्यात कोणी अशी
दीडशे कोटीचे काम आहे ज्याच्यामध्ये शासनाचं आणि जनतेचं दीडशे कोटीचं नुकसान झालेलं आहे
आणि दीडशे कोटी कामं परत आता आले आहे, त्याच्यात
आणि कामाची क्वालिटी सुद्धा खराब करत आहे. ज्या मशिनरीच्या माध्यमातून ते कामं व्हायला पाहिजे, चिलिंग प्लांट पाहिजे, रोडला क्रॅक्स नाही आले पाहिजे, त्या हिशोबाने त्यांनी जे जे टेक्निकली मशिनरी दिलेल्या आहे त्या मशिनरीचा हे मुळीच वापर करत नाही. प्लांट दाखवते पिंपळखुटाला मटेरियल येते हिंगणघाटच्या पलीकडून. तर अशा पद्धतीचं हे काम चालू आहे आणि काम चालू आहे ते काम त्यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी बंद सुद्धा केलेलं आहे आमच्या कंप्लेंटवरून.
शासकीय अधिकारी कॉन्टॅक्ट
या कामामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि शासकीय अधिकारी सध्या तर हेच दोन ऑन पेपर आहे. ऑफ बिहाइंड the curtain जे कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल, what ever कोणी असेल, त्यांना आशीर्वाद देणार आहे, ते कोणी वेगळेच असेल आहे.
त्याच्याशिवाय अधिकारी आहे का?
ठेकेदारांना सरळ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगते की आमदारांना भेटा, आमदारांना भेटा. जे लोक बिलोमध्ये गेले आहे ठेकेदार, हा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ठेकेदारांना सांगते की आमदाराला भेटा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगते.
त्यांना सांगते, एक्झिक्युटिव्ह सांगते
प्रूफ आहे म्हणजे माझ्या तो हा बिलो आलेला तो म्हणे साहेब तुम्ही चला माझ्यासोबत, मी जाणार नाही आणि मी बिलो गेलेलो आहे म्हणे, एकोणतीस पर्सेंट बिलो काम घेतला, मी का बरं भेटू म्हणे.
आणि बिलोवाल्याला सांगते भेटा म्हणून.
अशा पद्धतीचं म्हणजे काम चालू आहे.
आता दीडशे कोटी जर कामं परफेक्ट व्हायला पाहिजे म्हणून आमचा पाठपुरावा आहे.
म्हणजे गेल्या दहा वर्षात असंच झालं का असं तुम्हाला वाटतं?
दहा नाही आता.
गेल्या दहा वर्षात असंच झालं.
आता हे लोक गेल्या आम्ही आम्ही ह्या गोष्टीकडे कधीच लक्ष दिलेलं नाही. आम्ही राजकीय लोक आहोत, आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व आम्ही काम करणारे लोक आहोत. परंतु जेव्हा तो हे सर्व कसं आहे की आता ह्या ठेकेदारांना कामं मिळाले नाही म्हणून हे लोक आमच्याकडे आले आणि ह्या सर्व गोष्टी आम्हाला याच्यातल्या कळल्या, नाहीतर हे सर्व गुलदस्त्यात गुलदस्त्यात होतं. आतापर्यंत हे सर्व गुलदस्त्यात काम चालू होतं आणि अशा पद्धतीनं भ्रष्टाचार चालू होता. तो भ्रष्टाचार आम्हाला आता माहीत झाल्यामुळे आम्ही हा तुमच्यासमोर आणि जनतेसमोर समोर यावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही बोलतो.